सैराटमध्ये शूट झालेला शेवटचा जो शॉट आहे तो याच खोलीमध्ये शूट झालेला आहे. याच ठिकाणी आर्ची रांगोळी काढत असतानाचा तो सीन आणि या ठिकाणी प्रिन्स आणि त्याचे मित्र इथून घरामध्ये येतात. या ठिकाणी त्यांचा सोफा, इकडे टी व्ही. आता इथे आपण एका गोडाऊनसाठी भाड्याने दिलेली आहे तुर्तास ही खोली, पण हे ते किचन आपण पाहू शकतोय. या ठिकाणी आर्ची आणि परशाचे मृतदेह पडल्याचं सीन चित्रित करण्यात आला होता. ही ती खोली आहे, आपण बघू शकतो. या ठिकाणी हे तरुण हे तरुण या ठिकाणी येऊन खोलीसमोर आपला सेल्फी घेत आहेत आणि असे दिवसभरामध्ये बरेच लोक या ठिकाणी येऊन सेल्फी घेतात. सैराटचं शूटिंग या ठिकाणी झालं आहे. ही नागरिकांसाठी खरं म्हणजे आता पर्वणी ठरते की नेमकं महाराष्ट्राला वेड लावणाऱ्या आर्ची आणि परशानं ज्या ठिकाणी शूटिंग केलं ती जागासुद्धा पाहण्यासाठी नागरिक या ठिकाणी येत आहेत.